सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Shirdi शहरात आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda यांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेला शिर्डी परिसरातील भाजप कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनी उत्साहात गर्दी केली. नड्डा यांच्या आगमनानिमित्त शिर्डी विमानतळापासून सभास्थळापर्यंत काढलेल्या मोटरसायकल रॅलीने संपूर्ण शहराचा उत्साही माहोल निर्माण केला. जिल्ह्यात कधीही न झालेले एवढ्या मोठ्या प्रमाणातील मोटरसायकल रॅली या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. रॅलीच्या मार्गावर 6 ते 7 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या दिसून आल्या. कार्यकर्त्यांनी फुलांची पुष्पवृष्टी करत आणि जयघोषाच्या गजरात स्वागत केले. ठिकठिकाणी उभारलेल्या स्वागत कमानींनी रॅलीचा मार्ग सुशोभित केला. रॅली शिर्डीत पोहोचताच ग्रामस्थांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे स्वागत जोरदार पुष्पवृष्टीत केले. महिला भगिनींनी रस्त्यावर आकर्षक रांगोळ्या काढत फुलांच्या वर्षावात औक्षण करत आदरपूर्वक स्वागत केले. महिलांनी असे सांगितले की राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळे शिर्डी परिसराचा विकास वेगाने झाला आहे. त्यांनी शेतकरी, महिला आणि युवकांसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या या योगदानामुळे आज त्यांना समाजाकडून आदर मिळत आहे. सभेत JP Nadda यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विकास कामांचा गौरव केला आणि महायुतीच्या उमेदवाराबद्दल समाजात विश्वास निर्माण झाल्याचे म्हटले. त्यांच्या भाषणातून कार्यकर्त्यांना अधिकाधिक प्रोत्साहन मिळाले. शिर्डी व परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती कटिबद्ध आहे आणि आगामी काळात आणखी विकासाच्या संधी निर्माण होतील असे त्यांनी आपल्या भाषणातून आवर्जून नमूद केले. महिला आणि युवकांचा जोश. सभास्थळी उपस्थित हजारो कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन जोशपूर्ण वातावरण निर्माण केले. महिलांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष रंगत आली. त्यांच्या उपस्थितीने आणि सहभागाने महायुतीच्या प्रचारामध्ये अभूतपूर्व ऊर्जा पाहायला मिळाली. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.